मोहोळ पंढरपूर पालखी मार्गावर पेनूर येथे टोलनाका झाल्यामुळे मोहोळ तालुक्यातील वाहनधारकांना व सर्वसामान्य नागरिकांना तसेच सोलापूरहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व भाविकांना याचा नाहक त्रास व भुर्दंड सोसावा लागत आहे. सोलापूर ते पंढरपूर या सत्तर किलोमीटरच्या अंतरामध्ये सावळेश्वर व पेनूर हे दोन टोलनाके झाल्यामुळे वाहनधारकांना डबल टोल भरावा लागत असल्यामुळे मोहोळ मार्गे पंढरपूरला जाणाऱ्या भाविक व इतर नागरिक पर्यायी रस्त्याचा अवलंब करीत आहेत. भविष्यात याचे प्रमाण वाढून मोहोळचे रस्ते ओस पडतील व रस्त्याच्या कडेला असलेले छोटे छोटे व्यवसाय बंद पडून त्या ठिकाणच्या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचे भाजपचे पंचायत राज ग्रामविकास विभाग पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष दशरथ काळे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आप आपलं सहर्ष स्वागत आहे. पंढरपूरकडे जो टोलनाका बनवलेला आहे तो टोलनाक्यावर लूटमारी केली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर देवदर्शनाला जे लोक जातात येतात त्यांच्याकडून वसुली केली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर मोहोळमधील दशरथ काळे यांनी निवेदन दिलेलं आहे. नेमकं काय प्रकार आहे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ.
नमस्कार, मी दशरथ काळे, भारतीय जनता पार्टी पंचायत राज ग्रामविकास विभागाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो आहे. खऱ्या अर्थानं गडकरी साहेबांनी गेल्या वर्षभरापूर्वी एक निवेदन केलं होतं की त्यामध्ये सत्तर किलोमीटरच्या आतमध्ये दुसरा टोलनाका राहणार नाही आहे असं पण त्यांनी सांगितलं होतं किंवा वसुली करू नये म्हणून सांगितलं होतं. परंतु या ठिकाणी टोलनाका प्रशासनाची मनमानी या ठिकाणी दिसून येते. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सोलापूरवरून पंढरपूरला जे भाविक जात आहेत त्या लोकांना सावळेश्वर टोल नाका लागतो आणि त्या पुढं गेल्यानंतर पंचवीस किलोमीटरवरती पेनूर टोल नाका चालू झालेला आहे आणि त्या ठिकाणी एक गुंड प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी बसवून एक भाविकांना त्रास देऊन त्या ठिकाणी टोल वसूल केला जातो आहे. त्याचबरोबर मोहोळ तालुक्यामध्ये तीन टोल नाके झालेले आहेत. त्यामध्ये सावळेश्वर, पेनूर आणि इंचगाव टोल नाका आहे. या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सर्व वाहनधारक सर्वसामान्य कुटुंबातील करून खाणारी लोकं आहेत आणि त्या लोकांना तीन ठिकाणी टोल नाका भरावा लागत आहे. मोहोळ शहरातून बाहेर पडल्या पडल्या बारा ते पंधरा किलोमीटरवरती सावळेश्वर टोल नाका भरावा लागतो आहे. इकडल्या बाजूला जर पश्चिमेकडे जायचं म्हणलं तर पेनूरला टोल नाका भरावा लागतो आहे आणि मोहोळ तालुक्यातच इंचगाव किंवा घोडेश्वर वगैरे त्या भागात जायचं झालं तर त्या ठिकाणीही टोल नाका भरावा लागत आहे. तर खऱ्या अर्थानं तालुक्यातच तीन टोल नाके का असा सर्वसामान्य जनता प्रश्न विचारत आहे. या अनुषंगानं काल आमचे जे नॅशनल हायवेचे प्राधिकरणाचे जे प्रकल्प संचालक आहेत त्यांना भेटून मी निवेदन दिलेलं आहे की तालुक्यामध्ये एक टोलनाका शक्य आहे तो असावा. ट ह्याचा जो सावळेश्वरचा टोलनाका आहे तो चालू राहिला तरी काय फरक पडणार नाही, परंतु आता पेनूरमध्ये जो नवीन टोलनाका झालेला आहे तो बंद करावा आणि इथल्या सर्वसामान्य स्थानिक नागरिकांना आणि वाहनधारकांना दिलासा द्यावा एवढी आम्ही विनंती केलेली आहे.
तुमच्या प्रमुख मागण्या जर मान्य नाही झाले तर ह्यापुढं तुम्ही काय अ, पाऊल उचलणार?
आम्ही आत्ताशी त्यांना विनंती केलेली आहे. मी गडकरी साहेबांना पण भेटणार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो आहे आणि मला वाटतं आहे हा प्रश्न सुटेल, परंतु नाही जर सुटला तर ते आम्हाला न्यायालयामध्ये त्याचे मागणीचं जे दाद मागावं लागणार आहे किंवा न्याय मागावा लागणार आहे तो आम्ही न्यायालयात भविष्यामध्ये जाणार आहे.